नमस्कार, मी Jayashree Jadhav, J J food and ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज दाखवणार आहे मी तुम्हाला शेंगदाण्याची चटणी. खलबत्त्यात कुटून घेणार आहे. शेंगदाणे, मीठ, लाल तिखट, जिरे, कलरचं लाल तिखट, तरीचं तरीवालं आणि हे ल लसण. आता मी मीठ टाकून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर टाकणार आहे जिरे, अंदाजेच टाकत आहे दोन चमचे. त्यात एक मोठा चमचा मी तिखट टाकत आहे, एक मोठा चमचा हे तिखट टाकत आहे, भरपूर सारा लसण टाकत आहे. आणि मी हे आता कुटून घेते. मीडियम असा लसूण कुटून घेतलेला आहे. आता मी याच्यात टाकत आहे शेंगदाणे. पारंपरिकच करत आहे, आपलं जे पहिलं होतं ते. मी लसण भाजून किंवा तळून घेतलेला नाही. याच्यामध्ये आता मी थोडं हे पण तिखट टाकून सगळं मिक्स करून घेणार आहे. मी आता हे उलताण्यानं मिक्स करून घेत आहे. आज मी स्वतःच कॅमेरा पकडलेला आहे, सगळं मिक्स करून घेत आहे मी. हे बघा, मी जरा वेळ कुटून घेतली चटणी, खाली ताटात काढून मिक्स करून घेतली, परत कुटली, ही अशी झाली आहे. मी तुम्हाला काढून दाखवत आहे. का छानपैकी आपली ही चटणी कुटून तयार आहे मस्तपैकी. मी थोडी मोठा मोठा डस ठेवली आहे. ही छान ओलसर चटणी आहे, खूप छान लागते चपाती भाजीवर, भाकरीवर, चपाती भाकरी, पोळी भाकरी. मनासारखी भाजी नसेल तर घ्यायची चटणी. तयार आहे आपली शेंगाची चटणी. बॉटलमध्ये भरून घेतलेली आहे. पंधरा दिवस छान राहते. मी काचेच्या भरणीत भरलेली आहे.
चला तर मग लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि हो, मी चटणी कुटत कुटत ना थोडे चिंचुके भाजून घेतलेत, मला फार आवडतेत. मी खाऊन बघते हां कसे झालेत. भारी लागते तो.